या आत या. लढणाऱ्या पैलवानाला सूचना आहे.
अमित कुमार, अमित कुमार कुठे आहे? चला.
आपण कडेला गेल्यानंतर कंट्रोल ठेवा, ताबा ठेवा.
तिथं काय?
गुरु जोंधळेकर कोल्हापूर जवळच्या तामगावचं पोरगा आहे, ते विमानतळाजवळच शाहूपुरी तालमीला सराव करतोय आणि त्याच्यावर लढतोय तो हरियाणाचा समित पैलवान. मर्दांचं रणांगण म्हटलं की हल्ला आलाच आणि हल्ला म्हटलं की वार आणि घाव आलेच, जखम आलीच. हे सगळं घेऊन जगायचं आणि झुंजायचं, त्याचं नाव जगणं आहे. जगणं मानवी जीवन म्हणतात त्याला. जगायचं यासाठी मल्लविद्येचा उदय झाला, झुंज चालू झाली मानवाची अध्यात्मापासून. ना खुटना आणि गुरु जोंधळेकर अल्पावधीत जोडतोडीत यायला लागलेलं पोरगा आहे. वयानं लहान आहे पण वजनानं वरती वरती आलेला आहे. सुंदर घुटना लावावरती कुस्ती जिंकलेली. ओंकार पाटील राशिवडे, प्रवीण कुमार, हो, राजवर्धन पुजारी मुरगुडचा गुणावरती बाजी मारली. शाबास. या लाल आखाड्यामध्ये रंगणारी, लढणारी आणि त्या आखाड्याचे वस्तादी अजून आहेत श्यामराव नदाफ वस्ताद. एक काल जमाना था शामराव नदाफ वस्तादांचा. महान भारत केसरी दादूमामा चौगुल्यांच्या बरोबर लढले होते. आणि पुढच्या कुस्तीला पाहुणे घ्या विश्वासर ओंकार पाटील, प्रवीण कुमार.
दिग्विजय कुराडे यांनी कुस्ती लढण्यासाठी मैदानावर यायचं.
आणि सुरेश खामकर सरांनी ही जी कुस्ती चालू होते आता प्रवीण कुमार आणि ओंकारच्या कुस्तीला वैयक्तिक 500 रुपये जिंकणाऱ्या वीराला.
शिवाजी खोत यांनी कुस्ती लावण्यासाठी मैदानावर यायचं आहे.
दिग्विजय कुराडे सर, gadhinglaj शुगरचे संचालक कुराडे सरांच्या शुभ हस्ते.
प्रकाश धबाले पैलवान, प्रकाश धबाले मैदानावर या पंच म्हणून.
ठीक आहे. आतली छोटी कुस्ती चालू आहे ना, त्या कुस्तीसाठी जिंकणाऱ्या पैलवानला सतीश अंजली गणगारे यांच्याकडून 100 रुपयाचं इनाम जिंकणाऱ्या पैलवान. आहेत दिग्विजय कुराडे साहेब, धन्यवाद आहेत कुराडे साहेब आपल्याला. गेल्या वर्षी सांगितलं तर किसनरावजी कुराडे सरांनी विश्वास खोतच्या मैदानाला पुढच्या वर्षी माझा सहभाग असणार आहे. धन्यवाद आहेत. आणि इकडच्या कुस्तीत संपलेल्या
आकाश कापडे पैलवान मैदानात या. आकाश कापडे अगोदर कुस्ती घ्या ती आकाश कापडेची. आकाश कापडे पैलवान मैदानात या.
आकाश या तांबड्या लांगेमध्ये लढायला लागलेला ओंकार पाटील राशिवड्याचा आहे आणि काळ्या लांगेमध्ये त्याला लढत देतोय तो प्रवीण कुमार हरियाणाचा आहे. मगाशी हरला बाळू शिंदे कोरबेट बरोबर, परत लढायला सज्ज झालेला आहे. फस गया. होता है कभी खुशी कभी गम, कभी मीठा कभी नमकीन, इसी का नाम तो कुश्ती है और कुश्ती में ऐसा कभी कभी होता है.
जितेंद्र नाईक यांनी कुस्ती लावण्यासाठी मैदानावर यायचं आहे. रमेश रिंगणे, दयानंद पाटील यांनी यायचं आहे कुस्ती मैदानावर कुस्ती लावण्यासाठी.
आकाश कापडे भांडगे, अनिल बसापूर कर्नाटक, दोघे पहिलवान आखाड्यावरती. आत या, लूज राहू नका. गाफील का माल अकलमंद का खुराक होता है. आत आत
सुदर्शन बाबर यांनी कुस्ती लावायच्या मैदानावर यायचे आहे.
सचिन शिंदे हट्टी, साहिल मांगोरे, सुदेश नरके, महंतेश कर्नाटक तयार रहा. हा सर. सुदेश नरके बाणगे, महंतेश कर्नाटक, साहिल मांगोरे, सचिन शिंदे हट्टी तयार रहा. 30,000 रुपयाची देणगी देणारे संतोष शिकोडे, पूर्वा आराध्य बिल्डर्स अँड डेव्हलपर्स. अशी मैदानं संपन्न होत असतात.
विनायक हुल्लडबळी यांनी कुस्ती लावण्याच्या मैदानापाशी यायचं आहे.
हा पुकार दिलेले सर आहेत तयार तिथे. चला आत या पैलवान. साहिल आला का? साहिल मांगोरे, सुदेश नरके.
साहिल मांगोरे कोण रे पैलवान?
सुदेश, सुदेश चला या पुढे या. आणि सुदेशचा जोडीदार महांतेश, चला आत या महांतेश.
पुंडलिक गायकवाड, अरविंद खोत यांनी कुस्ती लावण्यासाठी मैदानामध्ये यायचं.
तांबड्या कथई लांगेतला गोरा गोमटा सुदेश नरके बाणग्याचा हातवरती सुदेश, त्याच्यावर लढायला आलेला तांबड्या लांगेतला या शीघ्र कवी आहेत पुंडलिक ज्योतिबा कोराळे, त्याला पुढे आणि दर्शन द्या. या पुढे आणि दर्शन द्या. लता पालकर मॅडमांच्या पाशी उभा राहिलेले आहेत ना ते आखाड्यावरती येत आहेत. अरे वा, जाग आली त्यांच्या कवित्वाला आणि बोल आले अंतःकरणातून त्यांच्या या मैदानाला. शाबास, अभिनंदन रेणापूरकर. आत तुल्यबळ पोरात लढतायत. कर्नाटकला आणि महाराष्ट्राला चॅम्पियन असणारी पोर आहेत दोन्ही कुस्तीची. अभिषेक कापडे पलीकडच्या कुस्तीतला महाराष्ट्र चॅम्पियन आहे.
परत समोरास पकड घेतलेली आहे उजव्या हाताला भूषणना. आकडी एकचक परत कोंद एकचक नावाची पकड. आत चला, आत साईल, आत चला. ऋषिकेश, अमित कुमार, आप भी तैयारी कीजिए पहलवान. नंबर 2च्या लढतीचे पहलवान.
बसवाना त्यांना आणि कुस्ती करायला सांगा, कुस्ती करायला सांगा त्यांना. निलेश येरुगडे कुस्ती करा.
एकेरी पट तिथं चाकडी छडी लावण्याचा प्रयत्न. संतोष जखमी झालेला आहे हारुगिरी.
कुस्तीकडे या, बसवाना बघतोय, बसवाना तिथं जा, इथे या कुस्तीकडे बघा.
सुरेश सर शाबास, कुठे उभं करा, तयारी असते सुरेश खामकरांची. आणि पंचांचा निकाल काय? तीनच्या कुस्तीचे पावणे घ्या विश्वास सर.
हा प्रकाश थांब वरच.
त्यांनी कुस्ती लावण्यासाठी मैदानात येत आहे चंद्रकांत आकाश मगदूम, दिगंबर विटेकरी.
झाली बघा आता.
दोन्ही पहलवानांचं अभिनंदन आहे.
हनुमा हो हो थांबा.
घेऊया परत कुस्ती घेऊया हरीश कुमारजी.
हो हो जरूर.
ऋषिकेश पाटील.
ऋषिकेश पाटील शाहूपुरी, अमित कुमार हरियाणा. हो, मी म्हणलं आता हलगी.
कुस्ती मैदानासाठी बक्षीस देणारे जर कोण असतील तर त्यांनी स्टेजकडे यायचं आहे. कुस्ती बघण्यासाठी तिथंच उभारतात, लाजून कोण येत नाही. तर तुमचा मानाचा पेटा जे आहे ते इथं मैदानाच्या स्टेजकडला येऊन घेऊन जायचं आहे, नेसून जायचं आहे.
शाबास, बांधून जायचं आहे. जनगर्जना लाईट संपादिका gadhinglaj Ajara Chandgad भागातील प्रथम क्रमांकाचं न्यूज चॅनेल. अभिनंदन, धन्यवाद आहेत. ही प्रसार माध्यमं, हे मीडिया आज समाजामध्ये गरजेचं आहे. यांनी तर आपल्या संस्कृतीला आणि परंपरेला खऱ्या अर्थाने उचलून दिले धरलेली आहे. घराघरामध्ये पोहोचवण्याचं कार्य करतायत ही मंडळी. धन्यवादास्पद कार्य आहे. शंकर
आणि राघू ठोंबरे शाहूपुरीचा पैलवान या मैदानात.
परत समोरासमोर लढत चालू आहे. पंजा की पक्कड, गर्दन खेच, दंड खेचण्याचा प्रयत्न.
संपूर्ण मैदान तल्लीन झालेलं आहे. रंगून गेलेल्या दिवाळीला देखण्या मैदानचं पावसाची घाई असताना सुद्धा कुस्तीचं मैदान यशस्वी संपन्न करणारे निंगुडगेकर अभिनंदन. परंपरा जपणारे आहेत. सालाबाद प्रमाणचं मैदान अखंडित चालू ठेवलेलं आहे. निंगुडकर कुस्ती मैदान कमिटी सर्वांना धन्यवाद आहेत.
निंगुडग्याचे सरपंच आप्पासाहेब देसाई, बाबुराव मगदूम.
हा.
अगदी वर्षाला आम्ही कुस्तीची प्रेरणा सर निंगुडग्यातनं घेतली बघा.
वा, कुस्तीचा
अतिशय कुस्तीवर प्रेम त्या गावचं.
हो, मला कुराडे साहेब सुद्धा म्हटले, कुराडे सर म्हटले, या निंगुडग्याच्या मैदानामध्ये आम्ही सुद्धा कुस्त्या करून गेलेलो आहे, लढून गेलेलो आहे. फार मोठा वारस आणि परंपरा आहे त्या गावाला. शबास सर. केदार फोटो ड्रोन आभार व्यक्त आहेत त्यांच्याबद्दल. सर्वांचं सहकार्य या मैदानाला लाभलेलं आहे, लाभत राहावं ही अपेक्षा आहे आणि हे जगवावं, जपावं, फुल खिस्सा खिस्सा नावावरती उपमहाराष्ट्र केसरी रवींद्र पाटलांचा पठ्ठा ऋषिकेश पाटील वानगेकर नंबर 1 चे पैलवान नागू ठोंबरे.
नंबर 1 ची कुस्ती लावण्यासाठी स्टेजवरील सर्व पाहुणे मंडळी मैदानात यायचे आहे. स्टेजवरील सर्व पाहुणे मंडळी 1 नंबरची कुस्ती लावण्यासाठी मैदानात यायचे. निंगुडगेकर
सन्माननीय व्यासपीठ.
सर्वजण कुस्ती लावण्यासाठी मैदानावर यायचं. साहेब, स्टेजवरील सर्व मंडळी कुस्ती लावण्यासाठी मैदानावर यायचं आहे.
पवन कुमार हरियाणा. अरे वा, बाजीराव कदम, जयानंद रिंगणे, प्रकाश खबारे, जानबा खोत, संदीप कोराडे, केदार डांग, रवी पाटील, गुलाब पुरोहित, राहुल शिंदे, स्वप्नील डवरी, अमित पाटील इंचराळ, अमित देवगोंडा, अरुण भोसले, अण्णासाहेब देवगोंडा ही सर्व नागावर पंजा उगारू नये. आणि बकरा किती टकरीचा असला तर त्याला वाघाला कधी टकरायला जाऊ नये. दोन ठाणे वाघात लढायला लागलेले आहेत. एक हरियाणाचा आहे तर दुसरा महाराष्ट्राचा आहे. एकमेकावर गुरगुरायला लागलेले आहेत. विश्वास खोत खास करून आपलं अभिनंदन आहे. ठाण्या वाघांच्या लढतीवर बोलतोय मी. ठाण्या वाघांची लढत लावणाऱ्यांचं अभिनंदन करतोय आम्ही आणि ठाण्या वाघांच्या लढतीला दान देणाऱ्या दानतीवीरांचा आम्ही कौतुक करतोय. आम्हाला तमाशावर आणि सिनेमावर नाही बोलायचं.
gadhinglaj नगरीला खचाखच भरलेलं मैदान आणि तुफानी तडाखे पाच कुस्त्यां आयोजन. धन्यवाद आहेत. समोरासमोर लढत चालू आहे.
भैरव प्रसन्न काळभैरव यात्रेनिमित्त आज महालक्ष्मी मंदिर परिसरात अतिशय चांगल्या पद्धतीनं कुस्तीचं एक नियोजन केलं आहे आणि त्या कुस्ती बघण्यासाठी आलेल्या सर्व gadhinglaj शहर असून देत, तसंच gadhinglaj तालुका असून देत, कर्नाटकमधील असून देत किंवा आपल्या इतर तालुक्यातून, तसंच इथं कुस्ती लढण्यासाठी आलेल्या सर्व पैलवानांचं आणि सर्व कुस्ती प्रेमींचं पहिला मी इथं त्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. आणि या वर्षीची जी कुस्ती आहे ती आम्ही विश्वासदा असू देत, आमचे शंकर कुरळे वस्ताद असू देत, आपले लाल आखाड्यातील सर्व आणि अतिशय अशा दिव्य आणि भव्य या इथं प्रणांगणात या कुस्तीचा कार्यक्रम चालू आहे आणि अतिशय चांगल्या गर्दीत ही कुस्ती चालू आहे. आणि आत्ताच मला विचारायची ती विठ्ठलानं जाहीर केला की पुढच्या वर्षीची कुस्ती पूर्वा आराध्या बिल्डर्स आणि लाल आखाडा मार्फत 1 लाखाची कुस्ती आम्ही पुढच्या वर्षी इथं ठेवणार आहोत. आणि यापेक्षाही पुढील वर्षी मैदान मोठ्यानं करू विश्वासदा, काय वाटत देऊन दे, सोडायचं नाही.
टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा, टाळ्या वाजवून.
आणि चांगले पैलवान तयार झालेले आहेत. तसेच इतर राज्यातून, इतर देशातून देखील कुस्ती लढण्यासाठी आणि सराव करण्यासाठी कोल्हापुरात पैलवान येत असतात. आणि तसंच त्याची कुस्तीची परंपरा जपण्याचं काम gadhinglaj शहरात लाल आखाडा असू देत, निंगनूरमध्ये आमचे कुरळे असू देत, मुत्नामध्ये आमचे उमेश रामजी असू देत, हे सर्व पैलवान ही परंपरा जपण्याचं काम करत असतात. आणि आपल्यासारख्या सर्व मंडळींनी त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. चांगले चांगले वर नाव येते ते आमचे नामदार हसन मुश्रीफ साहेब. आणि मुश्रीफ साहेबांना आम्ही सांगितलं की ते तर कुस्तीप्रेमी आहेत. साहेबांना आम्ही सांगितलं, साहेब तुम्हाला तुमच्याकडून आम्हाला 1 नंबरचं बक्षीस हवं आहे. साहेबांनी 1 मिनिटाचा देखील विचार केला नाही आणि बक्षिसाची रक्कम देखील विचारली नाही की संतोष कितीचं बक्षीस आहे हे देखील विचारलं नाही. ते म्हणाले, संतोष तुम्ही मैदानाची तयारी चालू करा, का असेल ते बक्षीस माझ्याकडनं घ्या. यासाठी मी मुश्रीफ साहेबांच्यासाठी सर्वांनी एकदा उपस्थिती DYSP साहेब असू देत, माझे मित्र कुराडे साहेब असू देत, सर्वांनी इथं उपस्थिती लावली आहे त्याबद्दल प्रमुख पाहुण्यांचं देखील मी आभार मानतो. आणि या कुस्तीसाठी अहोरात्र झटणारे विश्वास खोत असू देत, कुरळे वस्ताद असू देत, लाल आखाड्याचे सर्व आमचे पैलवान विठ्ठल दादा असू देत, त्यांचं मनापासून आभार मानतो. आणि पुढच्या वर्षी यापेक्षा जबरदस्त कुस्ती करूया एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवून त्यांना दादा.
चिकोडे साहेब, खरोखर आपल्या विचाराला आणि कार्याला लाख लाख धन्यवाद आहेत.
हो हो, दोन्ही मल्लांचा टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत झालेलं आहे. सांगू का, टाळीनं भगवंताला प्रसन्न करता येतो, टाळीनं मर्दाला प्रेरणा देता येते आणि टाळीनं आपल्या डोळ्याचं ॲक्युप्रेशरही होत असतं बरं का. टाळी महत्वाची आहे तुमची. टाळीनं बरंच काही कार्य होत असतं, पण बऱ्याच जणांशी टाळी वाजवायचा सुद्धा कटाळा असतो. हरियाणा, पंजाब, दिल्ली आज कुस्तीमध्ये ग्रेट आहेत, ऑलिम्पिक पदकामध्ये श्रेष्ठ आहेत. फक्त त्यांच्याबरोबर टक्करणारे आहेत पोरं महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये.
सर जोडी बेजोड दिसते.
हो,
मी बघाय नव्हतो हरीशला, बघायच्या अगोदर कुस्ती नेमली आहे ते.
अरे वा,
त्याच्यामुळं बेजोड जोड दिसायला लागले. बघू काय होते आता.
हो, वजनाला थोडी बेजोड. पट्टाला लागला प्रकाश. बोजा जरा जास्तच उचलायला जरा जड गेला.
होय, 100च्या वर आहे सर.
हो हो हो,
प्रकाश आहे 90ला.
90 आणि 100 असं समीकरण आहे. पण सांगू का, दोन्ही वाघ आहेत वाघ. आणि हनुमा घुले हो, आणि घुटना
शाबाश आहे, शाबाश, टाळ्या.
घुटना डावावरती हरीश कुमार हरियाणा.
शाबाश आहे, टाळ्या.
चित्रांचा छायाचित्र फोटो टिपायचं चाललेलं आहे. शाबास. विश्वास खोत सर, रामची उंची आता तुमच्या बरोबरीला आली बरं का. शाबास सर. एवढासा छोटा होता.
सागर
धन्यवाद आहेत. आयुष्यात कमवले कोटीन कोटी, परी संगती न येई लंगोटी. अरे काय कामाचं आहे ते पैसे नुसतं कमवून कमवून.
काय करायचं ते तुम्ही ठरवा. लहानपणात काही कळत नाही आणि म्हातारपणी काही कळून उपयोगाचं नाही. अरे परिवर्तन घडवायचं असतं ना ते तारुण्यातच. म्हणून तारुण्यातली वेळ आणि तारुण्यातलं बळ वाया घालवू नका. दादानो, भंगार व्हायला वेळ लागणार नाही. हे कुस्तीनं आम्हाला शिकवलेलं आहे. छातीवर हात ठेवून सांगतो आम्ही. gadhinglaj तालुक्यातले आत रे बाबा बाबा बाबा, आत आत कंट्रोल ठेवून काम करा ना. दोघांचाही मोठवान गेल्यासारखं गेलं. बारकं कोण गावलं नाही म्हणून बरं झालं, नाहीतर दामटी घडी उलगाडली नसती. जखमी झालेत का बघ. कंट्रोल राहत नाही. मगाशी म्हंटल मी वाघांची लढत आहे ती. तरी इतकं व्यवस्थित कंट्रोलनं काम चाललंय, पण आता ह्यांच्यावर कंट्रोल कुणी ठेवायचा हो? समाधान वाटतंय. दंड बघा, मांड्या बघा, आपल्याच्या जाग्यावर हाईता काय बघा. नाही, मी अतिशयोक्ती नाही बोलत.
सर आपल्या पोराच्या मांड्या पोराच्या खांड्या पोरं कधी तयार करायचे?
हो, हा, पैसे कुठं कशावर खर्चायचे आणि कशासाठी कमवायचे हे कुस्ती क्षेत्रात शिकायचं आहे आम्हाला.
राघू ठोंबरेने घुटना डावाची पकड गेली आहे बघा.
आणि राघुना मानगुटावरती घुटना ठेवलेला आहे. आणि घुटना
शाबास, शाबास. आणि
घुटना डावावरती राघू ठोंबरे, रवींद्र पाटलांचा पठ्ठा घुटना डावावरती.
विजय झालेला आहे.